Hello friends, February महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला आला नाही का? तर मग कधी येणार? लाडकी बहीण योजना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा हप्ता कधी येणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून. लाडकी बहीण योजना फेब्रुवारी हप्ता आला नाही का? बहिणींना कधी मिळणार 3000 रुपये? कधी येणार जाणून घ्या संपूर्ण माहिती. राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अजूनही जमा झाला नाही. यामुळे अनेक महिला योजनेच्या बाबतीत असमंजसपणात आहेत. लाडकी बहीण योजना म्हणजेच राज्य सरकारने महिलांना दिलेल्या आर्थिक मदतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला महिलांना या योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये मिळावे अशी अपेक्षा होती. पण यंदा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंतही या रकमेसाठी महिलांनी त्यांचे खाते तपासले तरी पैसे आले नाहीत. फेब्रुवारी हप्ता का आला नाही? राज्य सरकारने 21 ते 28 फेब्रुवारीच्या दरम्यान हप्ता जमा होईल असे आश्वासन दिले होते, पण अनेक महिलांना या रकमेसाठी अजूनही आपल्या खात्यात पैसे आले नाहीत. काही मीडिया रिपोर्टनुसार 3490 कोटी रुपयांचा निधी महिला व बालविकास विभागाला वितरित केला गेला होता.
परंतु या निधीच्या
वितरणानंतर देखील लाडकी बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. अजित पवार यांनी 27 फेब्रुवारीला सांगितले की हप्ता 24 ते 27 तारखेदरम्यान महिलांच्या खात्यावर जमा होईल. पण यापेक्षा जास्त काळ झाला तरी काही महिलांना या योजनेतून पैसे मिळाले नाहीत. यामुळे अनेक महिलांना गोंधळ आणि चिंता निर्माण झाली आहे की त्यांना योजनेतून पैसे मिळणार आहेत का, त्यांचे नाव काढले गेले आहे का आणि त्या योजनेसाठी योग्य आहेत की नाही हे त्यांना कसं कळेल, ही चिंता लागली आहे. महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांची माहिती. महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की फेब्रुवारीचा हप्ता मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होईल. याचं मुख्य कारण म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे एकत्र दिले जातील. सरकारने या योजनेसाठी एक नवीन योजना आखली आहे, जिच्यात मार्च महिन्यात महिलांना फेब्रुवारी आणि मार्चचे मिळून 3000 रुपये दिले जातील. मार्च महिन्यात 3000 रुपये मिळतील. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार मार्च महिन्यात महिलांना फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्ही हप्ते मिळतील, म्हणजेच 1500 रुपये फेब्रुवारीसाठी आणि 1500 रुपये मार्चसाठी. तर आपण पाहूयात आता मार्च महिन्यामध्ये किती तारखेला पैसे मिळणार आहेत. मार्च महिन्याच्या 10 तारखेच्या राज्य सरकारचे बजेट मांडले जाणार आहे. या बजेटमध्ये 2100 रुपये यांची वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महिलांना एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. राज्य सरकारने योजनेसाठी निधी वितरित केला आहे आणि महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. आता आपण जाणून घेऊयात फेब्रुवारी महिन्यातील सर्व महिलांचे पैसे का आले नाहीत. फेब्रुवारी महिन्यात हप्ता देण्यात उशीर झाला आहे कारण राज्य सरकारने योजनेतील पात्र महिलांची छाननी प्रक्रिया सुरू केली होती. या छाननी प्रक्रियेचे अंतिम टप्प्यात काम सुरू आहे, ज्यामुळे सरकारला योग्य महिलांची अंतिम यादी तयार करण्याची प्रक्रिया चालू आहे. महिलांनी या योजनेसाठी अपात्र असलेल्या कुटुंबाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. विशेषतः ज्या महिलांकडे कुटुंबाकडे चार चाकी वाहन आहे त्या कुटुंबातील महिलांचे पैसे बंद होण्याची दाट शक्यता आहे. चारचाकी वाहन असलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. अनेक महिलांची तक्रार आहे की त्यांना चारचाकी वाहन आहे, पण त्यांची या योजनेमध्ये भाग घेतल्यास त्यांना पैसे मिळणार नाहीत. ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे त्यांना योजनेचा लाभ बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यामध्ये ट्रॅक्टरचे अपवाद सोडले आहेत, कारण शेतकरी महिलांना योजनेचा फायदा मिळेल. पात्र महिलांसाठी पुढील हप्ता फेब्रुवारी आणि मार्चचे 3000 रुपये योग्य महिलांच्या खात्यावर येणार आहेत. पुढील हप्ता म्हणजे एप्रिल महिन्याच्या 15 ते 20 तारखेदरम्यान मिळण्याची शक्यता आहे. महिला व बालविकास विभागाने योजनेतील नियमावलीला स्पष्ट केले आहे. जर महिलांचे कुटुंब योग्य आहे आणि त्यांनी सर्व निकष पूर्ण केले आहेत तर त्यांना पुढील हप्ते मिळतील. राज्य सरकारने बजेट मांडताना 2100 रुपये देण्याचा निर्णय घेतला तर एप्रिल महिन्यापासून महिलांना 2100 रुपये मिळू शकतात. महिलांना यासाठी फार काळजी करण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही योग्य असाल तर तुम्हाला योजनेचे पैसे मिळतील. याबद्दल अधिकृत माहिती सरकार लवकरच देईल. योग्य महिलांच्या खात्यावर 1500 रुपयांचा हप्ता जमा होईल आणि एप्रिल महिन्यात 2100 रुपये मिळतील. लाडकी बहीण योजनेचे भविष्य. राज्य सरकारने योजनेला अधिक मजबूत करण्याचा निर्णय घेतला आहे. महिलांसाठी योजनेच्या नवनवीन नियमावलीमध्ये आर्थिक नियोजन देखील असणार आहे. महिलांना 15 ते 20 तारखेसाठी सुस्पष्ट माहिती मिळेल, जेणेकरून त्यांचे जीवन सोयीचे होईल. लाडकी बहीण योजना महिलांसाठी एक महत्त्वाची योजना आहे, जी त्यांना आर्थिक मदत पुरवते. सरकारच्या द्वारा केलेल्या विविध घोषणांमुळे महिलांना योजनेचा फायदा मिळण्यासाठी योग्य प्रतीक्षा करावी लागणार आहे. महिलांच्या हितासाठी राज्य सरकार विविध उपाययोजना करत आहे. यामुळे महिलांचा जीवनमान सुधारण्यासाठी मदत होईल. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही तुम्हाला आजची माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि येणारी अशीच नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.